मराठा आंदोलक मनोज जारांगे पाटील यांना आलेल्या जिवे मारण्याच्या धमकी प्रकरणी काल आणखी एकाला अटक करण्यात आली असून कांचन साळवे असे या आरोपीचे नाव आहे दादा गरड आणि अमोल खुने यांच्याशी कांचन नावाच्या व्यक्तीचा संबंध असल्याचा आणि तो धनंजय मुंडे यांचा पिय असल्याचा आरोप मनोज जारांगे यांनी केला होता या प्रकरणाचा अधिक तपास करत असताना काल दिनांक अकरा नोव्हेंबर रोजी रात्री उशिरा कांचन साळवे याला जालना पोलिसांनी प्रथम ताब्यात घेतले आणि चौकशी अंती त्याला अटक करण्यात आली आहे दरम्यान आरोपी कांचन साळवे आणि अमोल खुने यांच्यामधील एक ऑडिओ क्लिप व्हायरल झाली असून त्यामध्ये आरोपी अमोल खुने आणि कांचन साळवे यांच्यामध्ये तब्बल सात मिनिटे संवाद झालेला आहे ऐकूयात नेमका काय संवाद झाला तो कुठं काय कुठं आपलं

एक्साइटमेंट कोणाच कोणाला व्हायला पाहिजे जे नवीन आहे त्याला आपण तिथं मला तिथं पूर्ण सगळं माहिती मला मी एक्साइट एक्साइट कशामुळे फक्त मी आहे का, का एक हे केलं अंदाज घेतला त्यांचं बोलण्याची काय म्हणजे आपण डिसिजन घेणार आपण नाही मालक ते ह्या त्यांनी म्हणले करा करा नाही म्हणले नाही त्यांना फक्त सांगणं काम आहे आपलं चुकीची माहिती द्यायची नाही तेवढं आपलं काम करायचं आपण जे आहे ते सत्य आहे ते म्हणले काय करायचं म्हणलं तुम्ही सांगा नाही तू ठर मला योग्य वाटत नाही म्हणलं मग योग्य वाटत नाही ना म्हणले म्हणजे म्हणले आपलं करत जा बघ म्हणलं ते म्हणलं ओके हे तर सर सांगितलं ना असं असं आहे म्हणून ये तर सगळं सांगितलेलं मी. मग तर खुश झाले असतील. खुश नाही झाले. साहेब लय झाले म्हणे त्या फॉर्म मधे तर. असं आहे का? हा. उद्या येणार आहेत का? उद्या उद्या नाही तर परवा दिवशी येणार आहेत. हा. हा. आता आज संध्याकाळी निघतील मला फोन करतील ते. निघले तर. मी मग जाऊन भेटणार. बरं बरं. आता ऐका ना. हा. हे झालं तरी बी आपल्याला ते पोरगा तिथंच ठेवायचा आहे. आपल्याला काही चेंजेस करायचं नाही तुम्हाला लक्षात येतं का आपल्याला काही चेंजेस करायचं नाही सगळं जसं तसंच ठेवायचं आपल्याला काहीतरी म्हणजे काही चेंजेस नाही करायचं फक्त आपल्याला जे पाहिजे ते घ्यायचं त्याला त्याला जे पाहिजे ते द्यायचं आणि ते आता जर आपला काही समजणार मी बीड मध्ये येतो तुम्हाला तसं काय वाटत असलं तुम्हाला काय अडचण नाही ऐका ना आपण बघितलं तरी किती एकदम नाही <laughs> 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 ते बीड मध्ये भीड मध्ये बी यायला तयार आहे ते आपल्या साठी काय अडचण नाही त्याला म्हणलं भीड मध्ये होईल नाही ते गेवराई मध्ये बरं तुझ्या गावाकडे नाही होणार म्हणलं नाही तरी गाव नाही हा, हा मी सांगितलं तो मला तयार आहे तुम्ही म्हणल्यावर मी बीड ला यायला तयार आहे मला काय अडचण नाही पण तिकडे नाही येणार म्हणलं मला मी जाणार नाही तिकडे मी काय ज्यावेळेस ठरवायचं आहे का त्यावेळेस आपण चांगलं हे

तुमच्या समोर सगळ्या गोष्टी चेकिंग होईल म्हणजे सगळ्या गोष्टी होईल बस का तुमच्या मनात एवढे डाऊटत का ऐका माझ्या मनात काहीच नाही तुमच्या विषयी ऐका ना ऐका ना त्याला काय म्हणा तुझ्या मनात एवढे डाऊट आहेत का सगळ्या आधी क्लिअर कर नंतर बाकीच्या गोष्टी करू नाही त्याच्या मनात काय माझ्या शब्दावर तयार आहे ना तिथं समोर आलं का जेवढे पण त्याला काय वाटत असेल त्या पद्धतीने आपण सगळे डाऊट क्लिअर करू त्या नंतर मग बाकीच आपण बघू नाही ते समोर नाही समोर नाही येत ते समोर नको म्हणतोय मला हा समोर कसं राहतात त्यावेळेस आपल्या विषय करायचं त्यावेळेस समोर यावं लागेल ज्यावेळेस विषय करायचं त्यावेळेस हा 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 डायरेक्ट साहेब आता कशाला डबल आता त्याला बोलायचं नाही डायरेक्ट सगळे झालं का सगळे झाल्याच्या नंतर त्याला बोलायचं डायरेक्ट हा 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 काहीच बोलायचं नाही ते नाही म्हणते ना ते म्हणते मी नाही येणार तिकडे मग ते घेऊन कोण जाणार म्हणतो बाकीचे आणण देण ते म्हणतो तुम्हीच घेऊन या बर ठीक आहे चालतंय बघू मग आपण तुम्हीच सांगत तर आपल्याला काय घेण आपल्याला काही अडचण नाही आणि साहेब मला काय टेन्शन नाही काय नाही बीड मध्ये करायचं म्हणा सर आपल्या सगळं ते बाकीच बघू आपण

இப்படி हा علي आफ्टर दिस सेंटरकडे काही नाही अंदर गोष्ट मजास मला तपासणार नाही क्वॉट होईल एंड बोलतो म्हणजे सिंबळ टेक दिस आपला हां हां आम्ही जास्त एंटरटेनमेंट नाही केलं हो ना हो लोकं काय ते इकडे गावकडे जातात हा गावकडे स्टाफ गेटडून निघून गेले हा वापस